Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल सबस्क्राईब करा. नमस्कार. शिवसेना, भाजपा वगळता राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांकडून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ कदम सरांकडे उमेदवारीसाठी वाढता दबाव, त्याबद्दलची ही बातमी आहे. बातमी सिंधुदुर्गातून आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षा चळवळीचे जनक, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते आणि विचारवंत, वंचितांच्या चळवळीतील लढाऊ नेते विश्वनाथ कदम सर यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी म्हणून त्यांना मोठा आग्रह केला जात असल्याची बातमी महाराष्ट्र संध्याच्या हाती आली आहे. शिक्षण, राजकारण, साहित्यिक, धम्म चळवळ या क्षेत्रातील उगवते नेतृत्व म्हणून विश्वनाथ कदम सर यांच्याकडे पाहिले जाते. विद्यार्थी, पालक, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, मराठा, बहुजन, आंबेडकरी समाज, वंचित उपेक्षित घटकांकडून विश्वनाथ कदम सरांवर वाढता दबाव येत असून दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून त्यांच्यावर उमेदवारीसाठी आग्रह धरला जात आहे. दोन हजार चोवीसची लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून लढवण्यासाठी विविध स्तरातून विश्वनाथ कदम सर यांच्यावर वाढता दबाव असल्याचे एकंदरीत पाहायला मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्पर्धा परीक्षा चळवळ, स्मार्ट करिअरच्या माध्यमातून, ग्लोबल फाउंडेशनच्या माध्यमातून शेकडो गरीब रुग्णांसाठी विश्वनाथ कदम सर यांनी काम केलेले आहे. बी एस आयच्या माध्यमातून धम्मविचार तळागाळात पोहोचवण्याचे काम विश्वनाथ कदम सर यांनी गेली पंचवीस वर्षे प्रभावीपणे केलेले आहे. त्याने अनेक पुस्तकांचे लेखन केलेले असून कवी, साहित्यिक, समाजसेवक आणि शिक्षणतज्ज्ञ अशी त्यांची सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर अवघ्या कोकणपट्टीत ओळख आहे. याबाबत विश्वनाथ कदम सर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ते not reachable असल्याचे समजले. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ विचारवंत जनीकुमार कांबळे यांच्याशी याबाबत संपर्क साधला असता ते म्हणाले, होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडून विश्वनाथ कदम सर यांनी उमेदवारी आणल्यास तनमन धनाने आम्ही त्यांचा प्रचार करू, असे आंबेडकरी चळवळीतील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ विचारवंत जनीकुमार कांबळे यांनी सांगितले. याबाबत आंबेडकरी चळवळीतील लढाऊ कार्यकर्ते आणि Maharashtra Sandhya यूट्यूब न्यूज चॅनेलचे संपादक ज्येष्ठ वरिष्ठ पत्रकार तानाजी कांबळे अधिक बोलताना म्हणाले की भारतीय संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला संविधानिक अधिकार दिलेला आहे. या अधिकाराचा वापर करून विश्वनाथ कदम सर जर लोकसभा निवडणूक लढवत असतील तर त्याच्यात गैर काय, तो त्यांचा अधिकार आहे. विश्वनाथ कदम सर यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी यासाठी विविध घटकातून त्यांच्यावर दबाव येत असून त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्यावर आग्रह धरला जात आहे. विश्वनाथ कदम सर यांनी निवडणूक लढवावी असं आमचंही म्हणणं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबेडकरी समूहाच्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे. ही संधी खरं तर मिळत नाही आणि त्यामुळे विविध घटकांच्या माध्यमातून वंचित उपेक्षितांचं नेतृत्व करण्यासाठी, लोकसभेत आपला आवाज बुलंद करण्यासाठी विश्वनाथ कदम सर लोकसभा निवडणूक लढवणार असतील तर त्यांना निश्चितपणे उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळू शकतो आणि ते लोकसभेमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं पोहोचू शकतात. खरं तर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी अजूनही विश्वनाथ कदम सारख्या एका उमद्या नेतृत्वाला या लोकसभेच्या निवडणुकीचं तिकीट दिल्यास सर्व कार्यकर्ते तनमन धनाने प्रचाराला उतरतील आणि विश्वनाथ कदम सर यांच्यासाठी काम करतील असा आशावाद आंबेडकरी चळवळीतील लढाऊ कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार आणि Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनलचे संपादक तानाजी कांबळे यांनी व्यक्त केला आहे. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत, अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत.
थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.